निवडला आहे तो जगद्गुरु तुकोबारायांचा आहे, चार चरणांचा. आणि बाप काय असतो हे वर्णन करणार आहे. या अभंगाचं वैशिष्ट्यच हे आहे. या अभंगामध्ये ना सिद्धांत ना दृष्टांत. फक्त बाप आपल्या मुलासाठी काय करतो याचंच वर्णन तुकोबारायांनी या अभंगातून केले. बाप आपल्या मुलांसाठी किती कष्ट करतो हे पहिल्या चरणातून सांगितलं. बाप आपल्या मुलांसाठी किती त्याग करतो हे दुसऱ्या चरणातून सांगितलं. बाप आपल्या मुलावर किती निस्वार्थ निर्लोभ अमर्याद प्रेम करतो हे तिसऱ्या चरणातून सांगितलं. आणि बाप आपल्या मुलांसाठी जीवनामध्ये किती दुःख भोगतो हे चौथ्या चरणात. मनुष्याच्या जीवनातली अनमोल आणि सर्वोच्च प्रकृती भेदानं आईवडिलांच्या स्वभावात काही दोष जरी असतील तरी ते दोष पाहण्याचा मुलांना अधिकार नाही. कारण त्यांनी जो जन्म आपल्याला दिला, ज्यांच्या रजवीर्यापासून हा देह निर्माण झाला, हा एकच उपकार एवढा मोठा त्यांचा आमच्यावरती आहे की आम्ही किती जरी प्रयत्न केला तर ते एका उपकारातून उतराई होण्याकरता आम्ही अनंत जन्म घेऊन कातड्याचे जोडे जरी त्यांच्या चरणातही घातले तरी एवढ्याच एका ऋणातून आम्ही कधीच उतराई होत नाही. असा पुत्र अजून जन्माला आला नाही, जन्माला आलेला नव्हता आणि जन्माला येणारही नाही की जो स्वकर्तृत्वानं आई वडिलांच्या ऋणाची परतफेड करू शकेल. मनुष्य जीवन जगत असताना अनेक नाते सांभाळतो, नात्यातलं प्रेम वृद्धिंगत करण्याचा प्रयत्न करतो, पण ही दोन नाती सोडली तर कोणी कुणावर कितीही प्रेम करू द्या, ते प्रेम मात्र कुठेतरी स्वार्थी हेतून केले गेलेलं ते प्रेम आहे. कुठेतरी त्याच्या तळाशी, त्याच्या बुडाशी तुम्हाला किंचित का होईना पण स्वार्थ पाहायला मिळेल. अगदी मुलांचं आईबापावरचं प्रेम कदाचित त्याच्यातही स्वार्थ असण्याची शक्यता आहे, मात्र आई वडील मुलावरती जे प्रेम करतात त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा स्वार्थ मात्र तुम्हाला बघायला मिळणार नाही. हे जग तसं स्वार्थीच आहे. स्वार्थाच्या अपेक्षेने माणसं जवळ येतात. स्वार्थ नसेल तर जवळ येऊन रामराम करण्यात माझे दोन शब्द वाया जातील असं लोकांना वाटतं. कोण कोणाच्या जवळ येतो? हा सगळा देखावा आहे. सगळ्यांनी मुखवटा धारण केलाय.
एखाद्यासाठी मनापासून आम्ही काही जर करत असू तर ते त्याला जाणवलं पाहिजे. याच्यासाठी माणसानं प्रयत्न करावेत का? मी तुझ्यासाठी काहीतरी करतोय हे दाखवून देण्याची गरज आहे का? नाही. पण माणसं दाखवून देतात का नाही? मला सांगा, एखाद्याच्या वडिलांच्या दहाव्याला गेल्यानंतर त्यावेळेला हजर होता, मग घरच्यांची भेट घ्यायची काय गरज आहे? त्यातले 90% एवढ्यासाठीच भेट घेतात, मी आलतो बर का, हे तुम्हाला समजावं. विठ्ठला विठ्ठला. म्हणजे तिथंही फार माणसं प्रेमापोटी येतात असं समजायचं कारण नाही. सगळे स्वार्थीच आहे. कार्यक्रम लग्नाचा आहे, इकडे शेवटची मंगलाष्टका चालू झाली का घरातल्या लोकांची पळापळ होते. हे बिचारे, तुम्ही आमच्या मुलाच्या मुलीच्या लग्नाला आला, तुमचं हार्दिक अभिनंदन, ऋण व्यक्त करतो, त्यासाठी उभे असतात, पण भेटणाराची रांग लागते. <laughs> आलतो बरं का, हेच म्हणतात ना, आलतो बरं का. म्हणजे आशीर्वाद देण्यापेक्षा मी आलतो हे तुम्हाला कळावं. जुन्या काळात आहेराची दुखवट्याची पद्धती होती, बरोबर ना? दुःखाच्या कार्यक्रमात गेलं तर दुखवटा द्यायचा आणि लग्नाला गेलं तर आहेर. हे कशासाठी होतं माहितीये का? आम्ही लग्नाला आलतो, तुमच्या आनंदात किंवा दुःखात सहभागी होण्याकरता आलतो, याची पोच पावती होती, पण विशेष भेट घ्यायची गरज पडत नव्हती. मी त्याच्या पोराच्या लग्नाला गेलो म्हणजे त्यानं माझ्या पोराच्या लग्नाला आलं पाहिजे आणि याची आठवण त्याला राहावी म्हणून भेटायचं. आणि मी त्याच्या बापाच्या दहाव्याला गेलो ना तर त्यानं माझ्या बापाच्या दहाव्याला आलंच पाहिजे म्हणून गाठ घ्यायची. विसरू नको, तुझ्या बापाच्या दहाव्याला आलतो. हा व्यवहार आहे, हा स्वार्थच आहे. मला एक जण म्हटलं, महाराज चुकीचं बोलता तुम्ही, उद्या माझा वाढदिवस आहे, बघा किती केक गोळा होतात. मी म्हणलं तिथंही स्वार्थच आहे. जे मित्र फक्त त्यांच्या वाढदिवसाला तू जाऊ नको, बघ तुझ्या किती येतात. तू एखाद्या मित्राच्या वाढदिवसाला केक नेऊ नको, बघू तुझ्या वाढदिवसाला लोक किती आणतात.
मंत्र्या संत्र्यांचा वाढदिवस ते हजर नसले तरी ते वाढदिवस करायची एक प्रथा आपल्याकडे चालू झाली. मोकार बॅनर लावायचे गावात, भले रांगच्या रांग फोटोंची खाली, तो बिचारा याला ओळखतो का नाही ते माहित नाही, पण मी तुमचा वाढदिवस बॅनर लावून का होईना साजरा केला हे त्यांना कळावं आणि आयत्या वेळेस त्यांनी माझ्या उपयोगाला पडावं, हाच हेतू आहे ना. हेतू काय त्याच्या? निस्वार्थ भावना कोणाचीच नाही महाराज, कोणाचीच नाही. प्रत्येकाच्या कृतीमध्ये प्रेम दाखवण्यामध्ये एक मुखवटा वेगळा आहे ना, अंतःकरणातली भावना वेगळी आहे. मग याचं उत्तर देताना संत महात्मा म्हणतात, जोवरी चरण गा तोवरी म्हणते माझा. गावात फार प्रत्येकाच्या उपयोगाला येणारा, प्रत्येकाच्या कार्यक्रमात धावपळ करणारा, कोणाच्या दहाव्याच्या पंक्तीत वाढणारा, कधी कोणाच्या लग्नाच्या पंक्तीत वाढणारा, चटया उचलणारा, त्या गरीबाचा वाढदिवस साजरा करावा असं कधी वाटतं का तुम्हाला? बिचारा हाक मारला का हजर असतो, परत ते काम करतो. त्या गरीबाचा वाढदिवस कोण साजरा करणार, पण चला आपणच त्याचा बर्थडे साजरा करू असं कधी वाटलं का कोणाला? मोठे विचारत नाही तरी मोठ्यांच्या समोर पडण्याची इच्छा का होती आम्हाला? उत्तर त्यातच आहे, त्याच्यापासून काहीतरी स्वार्थाची अपेक्षा आहे आणि इकडं स्वार्थच नाही काही. असेल तरी पण त्याच्याकडून पूर्ण होईल याची शक्यता नाही. आणि हे लिहून ठेवलं संत महात्म्याने, जो वरी चरण गा तो वरी म्हणते माझा, माने ती लहान थोर देह सुखाची गाजा, इंद्रिय मावळली आला बाबुला. बस, हा स्वार्थच आहे. पण हा व्यवहारातला स्वार्थ, समाजातला स्वार्थ अलीकडच्या काळात रक्ताच्या नात्यापर्यंत येऊन पोहोचला. ऐका, स्वार्थाशिवाय प्रपंच होत नाही. जुन्या काळातही नात्यात स्वार्थच होता आणि आजही आहे, पण बदल एवढा आहे. जुन्या काळात स्वार्थाला जी मर्यादा होती, आता ती मर्यादा ओलांडून तो स्वार्थ अमर्यादपणे धावतोय. पहिली नाती जपली जात होती, स्वार्थ होताच. नाही भावानं मनासारखी साडी घेतली तर बहीण कुरकुर करत होतीच ना. आता बायकोच ऐकतो, आता कशाला आम्हाला विचारी, भावाला झाले आले की आम्ही बहिणी विसरल्या, ते गाणं म्हणतात बाईक. आता पोरी झाली आम्हाला कशाला विचारी, ही कुरकुर होतीच ना. म्हणून किती जरी भाऊ नालायक असला तरी प्रॉपर्टीसाठी त्याच्यावर केसेस लावणाऱ्या बहिणी किती होत्या? होत्या, पाहायलाच मिळत नव्हत्या, पाहिलाच. आणि आता आता फक्त कारण शोधते. विठाल विठाल.
आई बाप आजारी म्हणून दोन दोन महिने माहेरात राहून मायबापाची सेवा करणाऱ्या पोरी, पण आज वाट पाहू नये. माफ करा, ऐकायला थोडं वाईट वाटेल तरी वाट पाहू नये. कधी मायबाप जाते आणि भावावरती केस टाकते. आमच्या घरी तेच चाललंय सर. का? स्वार्थ, स्वार्थ, निवड स्वार्थ आणि स्वार्थ. विठ्ठल. गेलं ते भावा भावातलं प्रेम, भावा बहिणीतलं प्रेम आज राहिलं नाही. एक सांगू का तुम्हाला?